शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग एव्हरीवन.
आता सकाळचे 7 वाजले असतील आणि मी रोज अशी गॅलरीतून सकाळी उठल्यानंतर पहिले बाहेर येते आणि बाहेरचा व्ह्यू बघते. फ्रेश वाटतं, छान वाटतं.
सकाळचं वातावरण आहे.
हा माझा डेली रुटीन आहे, उठलं की बाहेर जायचं. आणि त्यानंतर आता ब्रश करून घेते, ब्रश वगैरे करते. त्यानंतर मी रोज सकाळी असं गरम पाणी पिते. बोलतात चांगलं असतं गरम पाणी पिलं तर, म्हणून मग आपण पण प्यावं. तर पिते मी रोज असं बाहेर गॅलरीमध्ये बसून समोरचा व्ह्यू, प्लांट्सबरोबर बोलत वगैरे असं पाणी पिते. त्यानंतर आता रोज रोज भाजीपाला खाऊन कंटाळा आला, म्हटलं चला थोडंसं कडधान्य भिजत घालून देऊया. कडधान्यही आपल्या पोटामध्ये गेली पाहिजे, तर कडधान्य भिजत घालून देते. आणि पाऊस तर एवढा कंटिन्यू चालू आहे, तर माझ्या सगळ्या रश्शे भरले जाते, कपडे कुठं वाळत घालायचे हा प्रश्न पडला, कपडे काही सुकत नाही. त्यानंतर देवपूजा वगैरे आवरून घेतले.
आता माझे सर्व देवपूजा, सर्व कामं वगैरे आवरली. आता आजचा मेनू काय बनवायचा वगैरे ते तर तुम्हाला दाखवेलच. तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढे.
तर आता इथे मी पराठा, चहा पराठा तूप लावून मस्त आपला मराठी माणसांचा फेमस नाश्ता चहा चपाती हा नाश्ता करते. आणि त्यावर तुपाची धार एकच नंबर. तुपामध्ये अशी तळायची चपाती खूप छान लागतात. चहा चपातीचा नाश्ता मला पण आवडतो, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच आवडतो तो नाश्ता. तर इथे आम्ही चहा चपाती बनवली आहे. अद्रकवाली चाय तर एकच नंबर आहे. तर मी इथे अद्रक ठेचून घेते, असा अद्रकवाला चाय मला खूप आवडतो. चहा चपाती आमचा फेवरेट नाश्ता. त्यानंतर मग मी जेवण बनवून घेतली, ती गिलक्याची भाजी बनवली
मी गिलक्याची भाजी बनवते इथे. गिलक्याची भाजी, वरण भात.
आणि आमचा नेहमीचा वरण भात <laughs> तो असतोच.
हाय फ्रेंड्स, तर आज इकडे रात्रीपासून सकाळ असं पाऊस कंटिन्यू चालू आहे. मध्येच खूप जोरात येतो, मध्येच खूप असं बारीकमध्ये चालूच आहे, म्हणजे पाऊस कंटिन्यू चालू आहे. आणि त्यात माझं डोकं पण दुखतं आहे आज खूप, असं काय माहिती अचानक डोकं दुखायला लागलं. आणि वातावरण असं झालं आहे ना की असं वाटतं की मस्त ब्लँकेट घ्यावा आणि झोपून घ्यावं, असंच फील होतं आहे. आणि डोक्याने तर एक हैराण केलं. आता गोळी खाते, जेवण करते पहिले, गोळी खाते आणि थोडा आराम करते, जरा बरं वाटेल थोडंसं जरा झोपलं तर. काय माहिती ॲसिडिटी झाली की काय, खूप असं डोकं दुखतंय माझं.
तर चला, आज काय, आज एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेलच परत काहीतरी नवीन रेसिपी, काहीतरी नवीन घेऊन येईलच मी. तर तुम्ही सर्वांनी आपापली काळजी घ्या. हे पावसामुळं वातावरण, पाणी चेंज होत राहतं, तर आजारपणाचे लक्षणं, तर काळजी घ्या. Take care, bye.